Yavatmal जिल्ह्यात मागील 3 दिवसापासून संततधार पाऊस कोसळत आहे. त्यामुळे नदी नाल्यांना पूर आलेला आहे. शेतीमध्ये जे पिकं आहे हे पाण्याखाली आले आहे. शेतीला नदीचे स्वरूप प्राप्त झाले आहे. छोटे मोठे नाले आता ओसंडून वाहत आहे. अशा स्थितीमध्ये आज महागाव तालुक्याच्या हिंगणी येथे 4 शिक्षक त्यांच्या कारने त्यांच्या घराकडे गावाकडे परत जात असताना त्यांची कार नाल्याच्या पुरामध्ये अडकली आणि त्यांना बाहेर निघता येत नव्हतं. अशा स्थितीमध्ये 4 शिक्षक अडकल्याची माहिती ही पोलीस पाटलांनी महागावच्या तहसीलदारांना दिली आणि त्यानंतर प्रशासनानं तात्काळ यामध्ये दखल घेऊन कारवाई करत या अडकलेल्या पुराच्या पाण्यात अडकलेल्या शिक्षकांना बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केले आणि त्यानंतर ती कार काढण्याचा प्रयत्न केला. मात्र पुराचा ओघ मोठ्या प्रमाणात असल्याने शिक्षकांना बाहेर काढणे शक्य नव्हतं. त्यावेळेस तहसीलदारांच्या सूचनेवरून गावकऱ्यांनी JCBच्या साहाय्यानं या शिक्षकांना बाहेर काढलं. JCBमध्ये शिक्षकांना बसवून सुखरूप बाहेर काढण्यात आले आहे. अनेक ठिकाणी आज मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळला आणि त्यामुळे जनजीवन प्रभावित झालं आहे. अशा स्थितीमध्ये अनेक ठिकाणी नदी नाल्यांना पूर असल्याने महागाव तालुक्याचं जनजीवन विस्कळीत झालं होतं. महागाव, फुलसावंगी या भागातील अनेक गावांचा एकमेकांशी संपर्क तुटला होता.
महागाव तालुक्याचे तहसीलदार साहेब यांनी त्यांनी आमचे तळमळीने या ठिकाणी अगदी काही कालावधीमध्ये सहाय्याने पोलीस पाटील यांनी त्यांना संपर्क साधला असता त्यांनी आम्हाला बाहेर काढण्यासाठी JCBची मदत दिलेली आहे. तरी सर्व प्रशासनाचे व नेहरू नगरवासियांचे खूप खूप धन्यवाद.